धन्यवाद. समस्त महामानवांच्या प्रतिमेलाच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मी विनम्र अभिवादन करते. आदरणीय मंच आणि इथे उपस्थित सर्व आमचे भाऊ बंधू जे इथे उपस्थित आहेत, जागृत आहेत आणि म्हणूनच इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्याकरता एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण की वेळात वेळ काढून जसं आयोजक वर्ग कार्यक्रम आयोजित करतो तसंच उपस्थित वर्ग जो असतो तो आपला वेळात वेळ काढून देतो, ते महत्त्वाचं असते. आपल्या इथे आज आपण अखिल भारतीय ढिवर समाज विकास समितीची इथे सभा आयोजित केलेली आहे आणि सभेमध्ये तुम्हाला जे आरक्षणाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते माझ्या आधी खूप छान पद्धतीने स्पष्टपणे पद्धतीने सांगितलेलं आहे आणि खरंच आपल्याला आरक्षणाची गरज आहे हे तुम्हाला जाणवलं असेल. परंतु बऱ्याचशा लोकांना आजही मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात की आपल्याला ST मध्ये का बरं जाता येत नाही, आपण SC मध्येच का जावं, असा प्रश्न निर्माण होतो. परंतु जेव्हा तुम्ही आरक्षणाचा साठ बघाल की SCंना किती कोणत्या सवलती भेटतात, STंना किती सवलती भेटतात, ते सारख्याच जरी असल्या परंतु आपण कोणत्या डॉक्युमेंटमध्ये बसत आहोत याची सुद्धा जागरूकता आपल्यामध्ये असायला पाहिजे. कारण की बऱ्याचशा काही लोकांनी आपण ST मध्ये आरक्षणामध्ये बसतो अशा प्रकारचा संभ्रम आपल्यामध्ये निर्माण केला, परंतु जेव्हा याची पडताळणी करण्यात आली त्यावरून आपल्याला कळते की आपण शेड्यूल कास्टच्या गटामध्ये बसण्यास पूर्णतः योग्य आहोत. आणि याच्याकरता सर्व जी माहिती आहे तुम्हाला, हे सर्व टीम जी आहे ही असोशीने प्रयत्न करत आहे. त्यांनी एक एक डॉक्युमेंट्स करता खूप बरंचसं मेहनत केलेली आहे. इथून आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भंडारा गोंदियातून थेट दिल्लीपर्यंत त्यांनी प्रवास केलेला आहे. सुरुवातीपासून जी त्यांनी तळमळ दाखवलेली आहे, कारण की समाजासाठी झिजणं ही काही सोपी गोष्ट नाही. प्रत्येकजण आपल्या घरापुरता मर्यादित असतो, प्रत्येकाला आपलं घर प्रिय असतो, पण आपल्या समाजासाठी आणि आपल्या जगासाठी, आपल्या देशासाठी लढणं प्रत्येकांना झेपत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला माहीत आहे की एवढे महामानव जे घडलेले आहेत ते काही सहजासहजी घडलेले नाही आहेत. त्यांना आपला घर परिवार वाटावर सोडावाच लागतो. तर अशातलेच हे एक प्रयत्न आपल्या समाजाला शेड्यूल कास्टमध्ये जावं यासाठी आहे आणि त्याच्याकरता त्यांनी केलेली जी मेहनत आहे त्याचा प्रतिउत्तर म्हणून आताच आपल्याकडे बनसोडे साहेब येऊन गेलेले आहेत. त्यांनी पाठवलेली 4 विद्यार्थ्यांची टीम आपल्याकडे गेलेली आहे. त्यांनी 800 गावांच्या भंडारा आणि गोंदिया इथे सर्वे केलेला आहे आणि हा खूप मोठा यश आपल्याला भेटलेला आहे. आणि ह्या यशाला आपल्याला इथेच थांबायचं नाही आहे, तर आपला यश जो आहे, आपले जे सत्यता आहे, आपले हक्क आहेत, आपले अधिकार आहेत, ते आपल्याला मिळवूनच घ्यायचे आहेत. आणि याच्याकरता आपल्याला सातत्याने प्रयत्न करायचे आहे. आपल्याला नक्कीच हा आरक्षण जो आहे तो मिळवायचा आहे आणि जे आपल्याला म्हटलं जाते, आपण नमस्कार म्हणतो, परंतु जय भीम म्हणायला आपल्या मनामध्ये आजही थोडीशी भीती वाटते, कारण की आपण ते म्हटलेलं नाही आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की शेड्यूल कास्ट जनरली जय भीम म्हणतो, पण हे लक्षात ठेवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जय भीम शब्द फक्त शेड्यूल कास्ट करता आणलं नव्हतं, तर जय भीमचा अर्थ होतो की ज्या ज्या कमिटीवर, ज्या ज्या समाजावर अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराच्या विरुद्ध आवाज उठवणे म्हणजे जय भीम होते. म्हणून आपण जय भीम म्हणायलाही संकोच करायला नको, एवढं माझं म्हणणं आहे. आणि आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन, कारण की एकमेकास सहाय्य करू अवघ सुपंथ म्हटलं जाते, जेव्हापर्यंत आपण एकमेकाला सहयोग करणार नाही तेव्हापर्यंत आपण कोणत्याच प्रगतीला शिलेदार ठरणार नाही. हे गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि आपलं जो इथे आयोजन केलेलं आहे अतिशय सुंदर आहे. बरेचसे आपले समाज बांधव आलेले आहेत आणि मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण की बरीचशी माहिती आपल्याला देणार आहेत. प्रॉपर जी माहिती आहे ती तुम्हाला भेटणारच आहे. मला इथे मंचावर बोलवलं त्याबद्दल मी आपलं आभार मानते आणि सर्व जे इथे उपस्थित आपले समाज बांधव आहेत त्यांना आव्हान करते की आपण ह्या संघटनेला आपलं सहकार्य द्यावा आणि आपला जो आपला अधिकार हक्क आहे तो आपल्याला मिळवायचाच आहे अशा प्रकारचा एक जल्लोष आपल्या मनामध्ये निर्माण करावा आणि फक्त बोलूनच नाही तर प्रत्यक्षात आपल्याला ते आणून दाखवायचं आहे. आणि आपल्या हक्कासाठी आपल्याला आता लढत नाही राहिलं तर आपल्याला आपले येणारी जी पिढी आहे ती आपल्याला नक्की दोष देईल की यांच्या हातामध्ये असताना सुद्धा यांनी प्रयत्न केलं नाही. तर आपलं जे जीवन आहे आपल्याला सार्थक करायचं आहे तर आपल्या हक्काकरता लढण्यासाठी, आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी म्हणजेच आपल्या मुलांसाठी आपल्याला आतापासून प्रयत्न करणे, निरंतर करणे आवश्यक आहे. एवढं मी बोलते आणि आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूप असं मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय किशोरजी शेंडे सर हे या ठिकाणी समाजाला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एक सांगू इच्छितो, किशोर शेंडे हा मजुरी करणारा पोरगा आहे. खरी सांगायचं म्हणजे अखिल ढिवर विकास समिती निर्माण झाली तेव्हापासून तर आजपर्यंत सर्वेक्षण लागलं 2 वेळा, मजुरी करणारा पोरगा आहे. विषय त्यांच्या रक्तात भरला. एक विचार करा, एक मजुरी करणारा पोरगा किशोर शेंडे जेव्हा बी त्याला हाक मारली, एका हाकेवर तो पोरगा, त्याने विचारलं नाही माझा पेट्रोल कुठे जाईल, माझी मजुरी कुठे जाईल. आणि तो बिचारा, आम्ही नोकरीवर होतो आणि नोकरीला आम्हाला कदाचित जमलेले नाही, पण त्या पोराने म्हटलं, सर मी यायला तयार आहे. नाही नाही म्हटलं. एकदा सन्माननीय किशोरजी शेंडे याच्यासाठी जोरदार टाळ्या सुरुवात द्यावी असे मी विनंती करतो आणि किशोरजी शेंडे यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
धन्यवाद अशोकजी शेंडे सर. आपण या ठिकाणी मला, कारण मी कमी शिकलेला आणि माझ्याबद्दल परिचय शेंडे सरांनी या ठिकाणी दिलेला आहे, तर या ठिकाणी आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आपल्या समाजाचे महापुरुष जतीरामजी बर्वे आज या ठिकाणी उपस्थित आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ज्यावेळेस या समाजासाठी आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून आमची तळमळ अगोदरपासून आहे. जरी मी शिकलेला नसलो तरी पण समाजासाठी केव्हाही धावत जाण्याची ही जिद्द माझ्यामध्ये होती. आणि 10 वर्षाच्या अगोदर ज्यावेळेस आपल्या समितीचे मनोजजी केवट यांच्यासोबत माझी ओळख झाली, त्यावेळेस आम्ही फक्त 10 व्यक्ती होतो आणि आपल्या समाजाचे जे जतीरामजी बर्वे आहेत यांची सर्वात प्रथम जयंती आम्ही भंडारा या ठिकाणी केलेली होती. बरोबर आहे मनोजजी केवट? त्यावेळेस आम्ही सर्वप्रथम जतीरामजी बर्वे यांची जयंती केली होती. त्यावेळेस नागपूर येथील संघर्ष वाहिनीचे अध्यक्ष होते दीनानाथजी वाघमारे, त्यांनी एक आपल्या मार्गदर्शनामध्ये शब्द ठेवला होता की समाजासाठी झटणारे 100 नाही तर हे 10 लोक जे आहेत हेच खरे या समाजाला पुढे नेऊ शकतील. आणि ज्यावेळेस कोरोना काळामध्ये आम्ही हा आरक्षणाच्या विषयाला त्यावेळेस योगेशजी दुधपाचारे सर यांनी, ते जरी चंद्रपूर या ठिकाणी कार्यरत असले तरी पण त्यांनी काम कोणते केले, त्यांच्याकडून कदाचित ते नोकरीवर असल्यामुळे आणि मनोजजी केवट हे कोणत्याही नोकरीवर नसताना या समाजासाठी आम्ही पुढे आलो. आणि मनोजजी केवट आणि दुधपचारे सर आणि या ठिकाणी संपूर्ण जी टीम बसलेली आहे यांनी कोणते काम केले याचे थोडासा उदाहरण देतो तुम्हाला.
की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस बाल शिवाजी असताना, लहान असताना शिवाजी महाराज हे ते त्यांच्या आईला जिजामातेला काही काम करू देत नव्हते, तर त्यावेळेस त्यांच्या आईने म्हणजे जिजामातेने काय केले की तू मला काम करू देत नाही म्हणून त्यांनी जो जगाचा नकाशा होता भिंतीला टांगलेला, तो जगाचा नकाशा त्या जिजामातेने पूर्ण त्याला फाडून टाकले, त्याच्या चिंध्या चिंध्या केल्या आणि त्या बाल शिवाजीला सांगितले की मला काम करायचे आहे, तुला जेवढ्या लवकर जमते तेवढ्या लवकर तू हा नकाशा मला जोडून दे. पहा, काही हे लहानशी गोष्ट नाही. त्या शिवाजी महाराजांनी काय केले, ज्यावेळेस ते बाल लहान असताना त्यांची आई हे कामाकरता निघून गेली, त्यावेळेस त्या शिवाजी महाराजांनी म्हणजे बाल शिवाजींनी तो नकाशा कोण्या पद्धतीने जोडला. त्यांनी जास्त उशीर न लावता त्यांची आई कामाला जात नाही, तिच्या मागे मागे तो नकाशा जोडून त्या आईच्या मागे गेला. त्यावेळेस त्याच्या आईने प्रश्न केला की तू एवढ्या लवकर नकाशा कसा काय जोडलास? त्यावेळेस तो बाल शिवाजी सांगतो की आई म्हणते, तू जो जगाचा नकाशा फाडला होता तो मी कशा पद्धतीने जोडला, तर मी तो नकाशा जोडत नाही गेलो म्हणते, त्या नकाशाच्या मागे एक माणसाचा चित्र होता, मी फक्त माणूस जोडत गेलो म्हणे आणि जग आपोआप जुळत गेला. बरोबर आहे. आणि तेच काम सर्वात प्रथम डॉक्टर योगोजी दुधपाचारे आणि मनोजजी केवट यांनी आणि त्यांच्या सहकार्यामध्ये आम्ही केलं, म्हणून आज या ठिकाणी हे सर्व मंडळी या ठिकाणी जमली. म्हणजे अशानेच आपला जग जुळत गेला आणि हा समाज आता एकतेच्या वाटेमध्ये येत आहे. तर ही शोकांतिका आहे म्हणून. आणि या ठिकाणी कोल्हे सरांनी आपल्या समाजाचा 1936 ते 50 पर्यंत पूर्ण सारांश आपल्या समाजाचा समजावून सांगितला आहे. आणि मी एक अनपढ गवार असलेला या ठिकाणी तुमच्या समोर काय बोलणार. या ठिकाणी संपूर्ण PhD झालेले शिक्षक, काही अधिकारी आहेत, ते सुद्धा आपल्याला मार्गदर्शन समाजाविषयी करणार आहेत. तरी पण माझ्या मनात जी तळमळ होती ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलो. तरी पण मी अजून तुम्हाला एक उदाहरण सांगतो की मी या ठिकाणी का बरं आलो आणि न शिकलेला माणूस सुद्धा मी तुमच्या समोर बोलत आहे, तर याचा एकच कारण आहे, तो तुम्हाला मी सांगत आहे. ज्या वेळेस अंगराज कर्ण याला ओळखतात आपण, तर कर्णाविषयी मी थोडंसं बोलतो. तर अंगराज कर्ण हा झोपेमध्ये असताना त्यांना स्वप्न पडला आणि त्या स्वप्नामध्ये इंद्रदेव आला. त्यांच्या स्वप्नामध्ये आपला सूर्यदेव आला. सूर्यदेव आल्याच्या नंतर त्या सूर्यदेवाने त्या कर्णाला सांगितले की कर्णा, उद्या तुझ्या दारामध्ये इंद्र येणार आहे आणि तो तुझे कवचकुंड मागणार आहे. तर ऐक कर्णा, तू त्या इंद्राला हे कवचकुंड देशील नको, कारण तू जर तुझे कवचकुंड दिले तर तुझे मृत्यू हे अटल आहे. एवढे बोलून त्या ठिकाणून सूर्यदेव निघून गेले आणि नंतर दुसरा दिवस उजळला आणि सूर्य मावळतीला गेला आणि सायंकाळची वेळ झाली. त्यावेळेस कर्णाच्या दारामध्ये भिकाऱ्याच्या वेशामध्ये एक ब्राह्मण आला आणि त्या कर्णाला म्हणायला लागला की भिक्षां देई, भिक्षां देई. त्या भिकाऱ्याच्या वेशात तो इंद्र कर्णाच्या दारामध्ये आला आणि म्हणू लागला की भिक्षां दे. तर कर्ण कोशागृहातून बाहेर आला. कर्ण कोशागृहातून बाहेर आला आणि विचारते की तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला स्वर्णदान पाहिजे, अन्नदान पाहिजे, का तुम्हाला भूदान करू की गौदान करू? त्यावेळेस त्या भिकाऱ्याच्या वेशात असलेला इंद्र त्या कर्णाला म्हणतो की मला तुझे भूदान नको, मला कोणतंही दान नको, तुला जर द्यायचेच असेल तर मला तुझे कवचकुंड दे. आणि कवचकुंड म्हणल्यानंतर त्या कर्णाला रात्रीच्या स्वप्नाची आठवण झाली. स्वप्नाची आठवण झाली की रात्री माझ्या स्वप्नामध्ये सूर्यदेव म्हणजे माझा बाप आला होता आणि त्यांनी सांगितलं की उद्या तुझ्या दारामध्ये इंद्र येणार आहे आणि तुझे कवचकुंड मागणार आहे, तर तू देशील नको. पण कर्ण हा दानशूर होता, कर्णासारखा दानी कोणीच नाही. तर त्यांनी कोणताही विचार न करता कर्ण कोशागृहात गेला आणि आपले कवचकुंड आणले आणि त्या भिकाऱ्याच्या वेशात असलेल्या इंद्राच्या हातामध्ये दिले. इंद्राच्या हातामध्ये दिल्याच्या नंतर तो इंद्र म्हणाला, त्या इंद्राने म्हटलं की विजय भव. विजय भव म्हटल्याच्या नंतर कर्ण चिडला आणि चिडल्याच्या नंतर काय म्हणायला लागला की हे इंद्रा, तुला काय वाटलं की मी तुला ओळखले नाही? तुला चांगलं ओळखलं, पण मी तुला कसे काय ओळखलं की त्यावेळेस त्या इंद्राला सांगितलं की रात्री माझ्या स्वप्नामध्ये माझा बाप सूर्यदेव आला होता, त्यांनी सांगितलं होतं मला की उद्या तुझ्या दारामध्ये इंद्र येणार आहे आणि तो तुझे कवच मागणार आहे, पण ते तू देशील नको आणि जर दिलास तर तुझे मृत्यू अटळ आहे. तरी पण या गोष्टीवर त्यांनी लक्ष दिले नाही आणि त्यांनी आपले कवचकुंड दिले. त्यावेळेस कर्णाने काय म्हटलं की हे कर्णा, हे इंद्रा, मी तुला माझे कवचकुंड का दिले याचा विचार तरी केला का? त्यावेळेस तो कर्ण म्हणायला लागला की ऐक म्हणते, मी तुला माझे कवचकुंड का दिले? ज्या वेळेस या भारत देशाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस असं लिहिला जाईल की देवाचा देव इंद्र खरा, पण भिकारी म्हणून इंद्राच्या दारामध्ये उभा होता. देवाचा देव इंद्र खरा, पण भिकारी म्हणून इंद्राच्या दारामध्ये होता. मग आता सांगा, आपल्याला आपल्या समाजासाठी काय करायचे आहे हे यावरून सिद्ध होते. आणि या ठिकाणी आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, त्यांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी कधी कधी आम्हाला दुःख वाटते या गोष्टीचा की या ठिकाणी तरुण मंडळी पाहिजे होती, कारण की आज आम्हाला कोणताच फायदा होणार नाही जर आरक्षण मिळालं तर. फक्त हा जे शिकलेले मास्तर, वकील, डॉक्टर यांचे मुलं जास्त शिकतात आणि या आरक्षणाचा फायदा हा यांनाच होणार आहे. मी शिकलेला नाही तरी पण समाजासाठी ही तळमळ आमच्या मनामध्ये आहे. या ठिकाणी कधी कधी आमचे केस पिकले म्हणतो पण आरक्षण कधी मिळणार नाही म्हणते. म्हणून का म्हणतो मी, तरुण घेती शिक्षण किती, तरुण घेती शिक्षण किती तरी त्या शिकण्याला अर्थ असावे आणि जरा परी पिकली केस तरी त्या पिकण्यालाही अर्थ असावे, त्या पिकण्यालाही अर्थ असावे. म्हणून आणि रात्रीच आमच्या ग्रुपवर एक वाद निर्माण झाला, म्हणून त्या वादासाठी सुद्धा मी एक ओळ म्हणत आहो की जिकडे तिकडे वादच वाद, जिकडे तिकडे वादच वाद, जातीवाद, धर्मवाद, सीमावाद. आणि या ठिकाणी मला शेंडे सरांनी या ठिकाणी बोलावलं आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, तरी सुद्धा माझ्याकडून सुद्धा एक वाद आहे, तो वाद म्हणजे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद साहेब, खूप असं मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय श्री कार्तिकजी मेश्राम, पंचरंगी कला पथक मंडळ अझिमाबाद सिरसघाट यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी थोडक्यात मार्गदर्शन करावं.
कार्तिक मेश्राम.